मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगुणा स्वराची वाट पाहत असते. त्यानंतर काही वेळाने आता स्वरा घरी येते तर सगुणा लगेच तिला जवळ घेते. तिला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा स्वरा म्हणते, माझे बाबा शुद्धीवर आले असं म्हणून ती आता मल्हारला पाहिल्याचं देखील सांगते. त्यावेळी आता सगुणा म्हणते, तू काळजी करू नकोस, मला सर्व काही माहीत आहे, कारण निरंजनने मला कॉल केला होता. त्यावेळी आता त्या मोनिकाची आता चांगलीच वाट लागणार आहे असं पुढे सगुणा म्हणते, कारण मोनिकाचं पितळ आता काहीही झालं तरी उघड आपण पाडायचंच. सगुणा स्वराचं खूपच कौतुक करत म्हणते, ज्या गोष्टीला तू हात लावशील ना बाळा, त्या गोष्टीचं सोनंच करशील. आता मी आले, तू जरा शांत राहा आणि इथे आराम कर, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते असं म्हणून सगुणा आता तेथून जाते. तर स्वरा मनातल्या मनात विचार करते, सगुणा आजी मला आत्ता ह्यावेळी असं वाटतंय की अजिबात पिहू तिच्या आईच्या बाजूने उभी राहणारच नाही, कारण तिच्या आईच्या बाजूने जर ती उभी राहिली तर मग तिला खूप तिचं मन खात राहील. त्यामुळे ह्यावेळी तर मला असं वाटतंय नक्कीच ती बाबांना सत्य सांगेल सगळं. तेव्हा सगुणा पुन्हा तेथे येते आणि म्हणते, बाळा कसला विचार करतेयस तू एवढा, अजिबात कसलाही विचार करायचा नाही, दोन घास खाऊन घे असं म्हणून स्वराच्या डोक्यावरून ती हात फिरवते आणि जेवण करायला सांगते आणि लगेच स्वराला घास भरवते. तर दुसऱ्या दिवशी तावडे हे त्यांच्या साथीदारांना घेऊन आता मल्हारचं स्टेटमेंट घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा आमचं नशीब म्हणून तुम्ही वाचलात असं मल्हारला तावडे म्हणतात. तेव्हा मल्हार म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझं नशीब चांगलं आहे का? तेव्हा तावडे म्हणतात, हो तसंच म्हणायचं, आणि त्याचबरोबर आमचंही नशीब चांगलं म्हणून तुम्ही वाचलात, जर तुमचा कार्यक्रम उरकला असता. त्यावेळी मल्हार आता काहीच बोलत नाही आणि त्याला रागसुद्धा येत नाही. विजय म्हणतो, तुम्ही असं का बोलताय तावडे? तावडे म्हणतात, सॉरी, पण जर यांचा कार्यक्रम उरकला असता तर मग काय घडलं असतं तुम्हाला तर माहीत आहे ना, तर आमची इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजरसुद्धा वाढली असती, म्हणजे आम्हाला काम वाढलं असतं असं मला म्हणायचं आहे. पुढे आता तावडे प्रश्न विचारू लागतात, ते सर्व जाऊ द्यात, तुम्हाला कुणी फोन केला होता, तुम्ही तिथे कुणाला भेटायला गेला होतात, आम्हाला तशी इन्फॉर्मेशन हवी आहे, त्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. त्यावेळी मल्हार आता म्हणतो, मी कुणालाही भेटायला तेथे गेलो नव्हतो. हे ऐकताच आता तावडे आणि विजयला धक्काच बसतो. पुढे आता मल्हार म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी कोणत्याही बाईला तेथे भेटायला गेलो नव्हतो, ॲक्च्युली मी स्वराला शोधत होतो आणि शोधता शोधता माझं एका बाईकडे लक्ष गेलं, ती मोबाईलमध्ये बोलत होती, तिचं मोबाईलमध्येच लक्ष होतं आणि समोरून एक मोठा ट्रक येत होता. मी त्या बाईंना खूप आवाज देण्याचा प्रयत्न केला की तुमच्या त्याच दिशेने ट्रक येतोय, परंतु तिचं लक्षच नव्हतं. मग मी धावतच तिच्याजवळ गेलो, तिला वाचवलं, जीच ट्रकला धडक झाली आणि माझा ॲक्सिडेंट झाला. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे विजय बरोबर ओळखतो की मल्हारने खोटं स्टेटमेंट दिलं आहे.
तेव्हा आता हे असं खरं घडलं का असं तावडे पुन्हा पुन्हा विचारू लागतात. तेव्हा मल्हार म्हणतो हो सेम असंच घडले. तावडे म्हणतात बरं ठीक आहे, पुढील तपासासाठी आम्ही नक्कीच येऊ, तेव्हा तुम्ही आम्हाला कोऑपरेट करा. तेव्हा मल्हार हो असं म्हणतो. आता तावडे लगेच तेथून जातात. विजय विचारतो काय रे मल्हार, हे जे स्टेटमेंट तू दिलं आहेस ते खरं आहे की खोटं आहे? त्यावेळी मल्हारला आता काय करावं सुचत नाही, सत्य सांगण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसतो. म्हणूनच तो म्हणतो दादा हे जे स्टेटमेंट मी दिलं आहे ना ते सर्व खोटं आहे, कारण ती बाई दुसरी तिसरी कोणीही नसून श्यामला होती, आपल्या निरंजन भाऊची बायको श्यामला, वैदेहीची भाऊजय. तेव्हा आता विजयला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता मल्हार घडलेला सर्व प्रकार सांगतो की पैशांसाठी कशाप्रकारे श्यामलाने मलाच फसवलं आणि मला तिकडे बोलवून घेतलं आणि स्वराबद्दल सांगणार असं सांगितलं. पुढे आता स्वराबद्दल त्यांच्याकडे काहीच माहिती नव्हती, परंतु फक्त पैसे उकळण्यासाठी म्हणून त्यांनी हा खोटा बनाव रचला असं मल्हार विजयला सांगतो. त्यावेळी त्या फ्रॉड बाईला तू पोलिसांमध्येच द्यायला हवं होतं, तिला का वाचवलंस रे तू असं विजय विचारतो. तेव्हा मल्हार म्हणतो फक्त निरंजन भाऊंसाठी, कारण आपली बायको पैशांसाठी एवढं मोठं पाऊल उचलते हे ऐकून निरंजन मा भाऊंना कसं वाटलं असतं. इथे आधीच वैदेहीचं टेन्शन आहे आणि मग स्वराचं, त्यांना अजून आपण कितीतरी टेन्शन द्यायचं असं म्हणून मल्हार आता विजयला विजय म्हणतो अरे असा किती दिवस तू दुसऱ्यांचा विचार करणार आहेस, जरा स्वतःचा विचार कर, स्वतःकडे लक्ष दे. दुसरीकडे वैदेही आता झोपलेली असते. तेवढ्यातच तिथे तो गुंड येतो आणि म्हणतो की वडापाव खाऊन घे. तेव्हा ती म्हणते की नको, मला अजिबात वडापाव नको आहे. त्यावेळी तो आता हळूच तिला म्हणतो तुझ्या नवऱ्याची बातमी आली ती बघ अगोदर. त्यावेळी आता ती लगेच तो कागद हातात घेते. तेव्हा तो गुंड तिचा हात सोडतो. आता वैदेही लगेच ती मल्हारची बातमी वाचू लागते की मल्हार ॲक्सिडेंटमधून सुखरूप बाहेर आलाय, त्याच्यावर योग्य ते उपचार झाले आहेत. तेव्हा हे वाचताच आता वैदेहीला खूप आनंद होतो. तेवढ्यातच दुसरा गुंड आवाज देतो, अरे झालं की नाही तिला वडापाव देऊन, तुझा ग्लास इथे बाहेर ठेवला आहे असं म्हणून तो देखील आतमध्ये येतो. तर जो पहिला गुंड असतो ज्याने वैदेहीला मदत केलेली असते तो लगेच वैदेहीला वडापाव खायला सांगतो. मग आता हिच्या नादाला लागलास तर मग बघ ग्लास फेकून मारेन असं तो दुसरा गुंड म्हणतो. तर तो लगेच तेथून जातो आणि दुसरा असतो तो रागातच वैदेहीकडे पाहतो. वैदेहीला मात्र खूप आनंद झालेला असतो. ती मनातल्या मनात बाप्पाचे आभार मानत म्हणते की बाप्पा बरं झालं तू मला मदत केलीस आणि माझ्या मल्हारला अगदी सुखरूपपणे या मोठ्या संकटातून बाहेर काढलंस. आता फक्त माझी स्वरा सुखरूप आहे हे मला समजायला हवं असं वैदेही मनातल्या मनात म्हणते.
तर दुसरीकडे आता मल्हारला डिस्चार्ज मिळालेला असतो. त्याला घरातील सर्वजण घरी घेऊन येतात आणि खूपच आनंदात असतात. आता आईला खूपच आनंद होतो. आई लगेच मल्हारजवळ जातात आणि म्हणतात, बाळा तू आलास? तो म्हणतो हो. तेवढ्यातच पिहू आता तेथे येते आणि म्हणते, डॅड तू आलास, असं म्हणून लगेच ती त्याला मिठी मारते. तेव्हा विजय म्हणतो, अगं पिहू बाळा त्याला त्रास होईल ना. त्यावेळी पिहू म्हणते, नाही होणार त्रास, असं म्हणून ती लगेच आता मल्हारजवळ बसते. तेव्हा मल्हार आता तिच्याबरोबर लगेच गप्पा मारू लागतो. घरातील सर्वांनाच आता खूप आनंद झालेला असतो. मोनिका तेवढ्यात तेथे येते आणि म्हणते, पिहू बाळा आता बसू नकोस, आपल्याला जायचं आहे ना स्कूलमध्ये. त्यावेळी आज स्कूलचं तिच्या रिओपन आहे ना म्हटल्यावर आज जावं लागेल, उशीर होईल नाही तर, असं मोनिका मल्हारला सांगते. मल्हार म्हणतो, हो जा ठीक आहे, असं म्हणून तो आता लगेच तिला गोड पापा देतो. तेव्हा ती आता खूपच खुश होते. मग आता क्षमा विचारते, हे कशासाठी बरं? मग आता मल्हार म्हणतो, कारण माझ्या पिहूने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. मंदिरात जाऊन माझ्यासाठी प्रदक्षिणा घातल्या, त्याचबरोबर माझ्यासाठी ती भजन गायली, मला माहीत आहे सगळं माझ्या पिहूने माझ्यासाठी काय काय केलं. त्यावेळी आता पिहू म्हणते, अरे डॅड मी तुझ्यासाठी काय नाही केलं, मी फक्त प्रे केली होती. त्यावेळी आई म्हणतात, पिहू बेटा हे कधी केलं गं तू, आम्हाला तर काही सांगितलं नाही. मग आता पिहू म्हणते, तुम्हाला सांगू का, मी यातलं काहीच केलं नाही, मी फक्त प्रे केली देवाकडे की माझ्या डॅडला लवकरात लवकर बरं कर. मी असं प्रदक्षिणा वगैरे काहीच घातल्या नाही आणि प्रसादसुद्धा डॅडला पाठवला नव्हता. तेव्हा सर्वांना आता आश्चर्याचा जबर धक्काच बसतो. हा क्षमा म्हणते, हो मल्हार भाऊजी बरोबर आहे, कारण पिहू तर आमच्यासोबतच होती, तिने प्रसाद वगैरे नव्हता पाठवला. त्यावेळी विजय म्हणतो, मल्हार तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. मल्हार म्हणतो, नाही रे विजय दादा, मला गुरुजी स्वतः आले होते प्रसाद द्यायला आणि ते मला म्हणाले की तुमच्या मुलीने तुमच्यासाठी प्रदक्षिणा घातली, त्याचबरोबर व्रत केलं आणि भजनसुद्धा गायली. सर्वांना आता आश्चर्याचा मोठा धक्काच बसतो की नक्की कोण गेलं असेल तिथे. तेव्हा पिहू सारखीच म्हणत असते, मी गेलेच नाही आहे तिथे. मग आता नक्की मला बाबा कोण म्हणाला असेल, माझी स्वरा गेली असेल का, असं आता मल्हार विचार करत असतो आणि तसं बोलूनसुद्धा दाखवतो. त्यावेळी आता विजय म्हणतो, स्वरा कशी असेल तेथे? क्षमा देखील तसंच म्हणते. आणि मग मोनिका म्हणते, अरे ती तुला बाबा का म्हणेल, त्या तरी दुसऱ्या मुलीने तिच्या बाबांसाठी प्रे केलं असेल, गुरुजींचा काहीतरी गैरसमज झाला असेल म्हणूनच ते तुझ्याकडे आले. त्यावेळी विजय म्हणतो, हो तसंच असेल. तर निरंजन मामाला धक्का बसतो, कारण त्यांना माहीत असतं की माझ्या स्वरानेच हे सगळं काही केलंय. त्यानंतर आता मल्हार म्हणतो, दादा खरंच आपली स्वराच तिथे असेल असं मला वाटतं, आपण गुरुजींकडे जाऊन चौकशी करायला हवी. मोनिका मात्र त्यासाठी स्पष्टपणे विरोध करत असते की कशावरून ती आपली स्वरा असेल.
तेव्हा आता मोनिका सारखी विरोध करते, ती जरा घाबरते. म्हणूनच पिहू मनातल्या मनात विचार करते, पण स्वरा असेल किंवा नसेल मम्माला काय फरक पडतो, ती एवढी का घाबरते, आता नक्कीच मम्माच्या डोक्यात काहीतरी शिजतंय असं म्हणून पिहू मोनिकाकडे पाहतच राहते. आता मल्हार कुणाचंच ऐकत नाही. तेव्हा विजय म्हणतो, मी येतो तुझ्यासोबत, आपण दोघीही जाऊयात असं म्हणून ते दोघे आता लगेच त्या मंदिरात जायला निघतात. ती मोनिका आता प्रचंड घाबरते, तिला काय करावं सुचत नाही. तेव्हा मग आता पिहू मनातल्या मनात म्हणते, त्या पुजाऱ्याने सत्य सांगितलं तर बरं होईल, स्वराच्या बाबतीत काही ना काही समजायलाच हवं आणि जर आता त्या पुजाऱ्याने सत्य सांगितलं नाही तर मी डॅडला लगेच तो मोबाईल पण देणार असं मनातल्या मनात आता पिहू म्हणते. तर आता मोनिका खूपच घाबरते, तिला काय करावं सुचत नाही. ती क्षमाला म्हणते, मी पिहूची जी फ्रेंड आहे ना तिच्या मम्माला सांगितले की पिहूला आज पिकअप कर म्हणून, त्यामुळे आता तुम्ही जाता का, गेटपर्यंत तिला सोडवता का? तेव्हा ठीक आहे असं क्षमा म्हणते. पिहूची बॅग घेऊन लगेच ती बाहेर जायला निघू आणि क्षमा या दोघीही तेथून गेल्यानंतर मोनिका लगेच काठी टेकवतच रूममध्ये येते आणि लगेच रूमचं दार बंद करून काठी दुसरीकडे फेकून देत इलाला कॉल करते आणि म्हणते की काही खरं नाही मम्मा, अगं त्या स्वराने तिकडे साईबाबांच्या मंदिरामध्ये मल्हारसाठी प्रार्थना केली, व्रत केलं, त्याचबरोबर तेथे भजनसुद्धा गायलं आणि ही गोष्ट मल्हारला समजली तेव्हा तो स्वराचा शोध घेण्यासाठी आता तिकडे गेलाय. त्यानंतर आता त्या गुरुजींना काहीही करून मॅनेज करायला हवं, कारण जर मल्हारला सत्य समजलं की स्वरा तेथे होती तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं आता मोनिका म्हणते. तेव्हा इला म्हणते, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, तुझ्या डॅडला लगेच त्याबद्दल कळवते असं म्हणून ती फोन ठेवते आणि आतमध्ये जाते. त्यावेळी इकडे मोनिका मात्र स्वरा असं रागातच म्हणते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये स्वरा ही वैदेहीचं सत्य आता लगेच सगुणाला सांगते की वैदेहीचा ॲक्सिडेंट हा मनुका काकूनेच घडवून आणला आहे आणि तिला आता किडनॅपसुद्धा तिनेच करून ठेवलं आहे. तेव्हा हे ऐकता सगुणाचा पारा चढतो. इकडे मल्हार हा गुरुजींकडे स्वराविषयी चौकशी करत असतो तेव्हा गुरुजी प्रचंड घाबरलेली असतात, कारण विक्रमची माणसंही तेथे येऊन पोहोचलेली असतात, ती गाडीत बसलेली असतात. गुरुजी आता सारखे मागे पाहत असतात, कारण मल्हार आता विचारत असतो की आमची स्वरा तुम्हाला भेटली का आणि तिनेच मंदिरात व्रत केलं का? गुरुजी आता सारखे मागे पाहत असताना मल्हार विचारतो, तुम्ही असं मागे का पाहताय सारखं, नक्की कोणी तुमच्यावर वाच ठेवून आहे का? त्यावेळी तुम्ही यायच्या अगोदर दोन मिनिट तेथे गुंड आले होते आणि त्यांनी मला धमकवलं, जर काहीतरी सांगितलं स्वराबद्दल तर मग तुमचा जीव घेईन म्हणून. तेव्हा मल्हारच्या आता लक्षात सर्व काही प्लॅन येतो. तो म्हणतो आता या घटनेबद्दल दोनच व्यक्ती काहीतरी सांगू शकतात असं म्हणून लगेच मल्हार हा त्या गुंडांकडे पाहत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.